पण दे आमचे devdendra Fadnavis साहेब ह्यांचं गडचिरोलीवर किती प्रेम आहे हे तुम्हाला त्यांच्या कृतीतूनच दिसेल. त्यांना शब्दापलीकडे त्यांनी जेव्हापासून गडचिरोलीकडे लक्ष घालायला सुरुवात केल्यानंतर जे बदल होत आहेत, किंबहुना जे काही त्यांच्या डोक्यामध्ये जे काही बदल होणार आहेत या बाबतीमध्ये कदाचित काँग्रेसवाल्यांकडे थोडी कमी माहिती आहे. ते स्वतःही कधी चांगलं करत नाही आणि दुसरं कोण चांगलं करायला जात असेल ते त्यांना आवडतही नाही आणि म्हणूनच आज सत्तेच्या बाहेर बसलेले आहेत आणि फावल्या वेळामध्ये हे सगळ्या इकडे तिकडेचे हे आंदोलनं करत बसलेले आहेत आणि म्हणून त्यांच्या ह्या आंदोलनाकडे जास्त लक्ष न देता आमचा भारतीय जनता पक्षाचे जे काही इकडचे जे आमचे सगळे सहकारी आहेत हे निश्चित पद्धतीने त्याला चोख उत्तर देतील.
सर, पण राजकारण हा देवा धार्मिक जागेवर होतो, याचा विरोध का होत नाही?
मुळात चुकीचं आहे. आणि आता तुम्ही हा प्रश्न अतिशय योग्य माणसाला विचारलेला आहे, कारण का मी हिंदुत्वाला मानणाऱ्यापैकी एक आहे आणि आमच्या देवी देवतांचा वापर अगर कोणी स्वतःच्या घाणेरड्या राजकारणासाठी करत असेल ना तर त्याला चोख उत्तर दिलं पाहिजे.